उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी पुन्हा एकदा जनतेला एक खुलं पत्र लिहिलंय आणि महायुतीमध्ये आपण सहभागी का झालो याचं स्पष्टीकरण अजितदादा यांनी पुन्हा एकदा दिलंय. तर विकासासाठी आपण महायुतीमध्ये गेलोय आणि महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतलाय असं ajit pawar यांनी या पत्रामध्ये लिहिलंय. मला राजकारणामध्ये संधी ही अपघातानं मिळाली असंही अजितदादांनी लिहिलंय. वडीलधारी किंवा ज्येष्ठांचा अनादर करण्याचा हेतू नव्हता आणि नाही आहे असंही अजितदादांनी या पत्रामधून म्हटलंय. आणखी एक महत्त्वाचं वाक्य या पत्रामध्ये आहे, ते म्हणजे मोदी आणि शहा यांच्यासोबत माझी कार्यप्रणाली ही मिळती जुळती आहे असं सुद्धा ajit pawar यांनी जनतेला लिहिलेल्या खुल्या पत्रामध्ये म्हटलंय. याआधी सुद्धा ajit pawar हे ज्या वेळेला महायुतीमध्ये सहभागी झाले होते त्यावेळेला सुद्धा त्यांनी अशाच पद्धतीचं पत्र लिहून महायुतीमध्ये आपण सहभागी का झालो याचं स्पष्टीकरण जनतेला दिलं होतं. आणि आपण बघतोय आगामी सगळ्या निवडणुका तोंडावरती आहेत आणि त्यामुळे पुन्हा एकदा अजितदादा यांनी स्पष्टीकरणादाखल हे पत्र लिहिलेलं आहे. बारामतीमधलं चित्र यंदाचं काय असेल याची उत्सुकता सर्वांना आहे आणि बारामतीमध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत होऊ शकते. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार निवडून येण्यामध्ये अडचण नाही. भाजपचे माजी खासदार संजय काकडे यांनी बारामतीचा अंदाज वर्तवलेला आहे. मागील निवडणुकीमध्ये खडकवासला भागामध्ये भाजपला मोठं मताधिक्य मिळालं. यासोबतच भोर, पुरंदर आणि दौंडमध्ये भाजपला सुप्रिया सुळेंपेक्षा अधिकची मतं मिळाली. बारामतीमध्ये ajit pawar यांचं मोठं वजन आहे आणि त्यामुळे तेच आघाडी घेतील असं सध्याचं चित्र असल्याचं काकडे यांनी म्हटलंय. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत होऊ शकते. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार निवडून येण्यामध्ये कुठलीही अडचण नाही असं आता संजय काकडे यांनी म्हटलेलं दिसतंय.